फक्त 10 मिनटं उशीर झाला आणि बस गेली. तर मग आलो आम्ही आता नाक्यावर रिक्षाने आलो. तर म्हटलं चला आता इथून पण दुसरा रिक्षा भेटतोय, पण जवळ आहे, खूप लांब नाही. तर रुद्रांश वगैरे नसेल तर मग जायला काय वाटत नाही. आता निघूयात आणि भरपूर काम आहे. आता किती वाजता द्यायला काय माहीत नाही, किती वेळ लागेल. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारे स्वागत करते. तर आज चाललो आम्ही मार्केटमध्ये, थोडीशी खरेदी पण करायची आहे. बघूयात अजून काय काय करायचं आहे ते. तर चला, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आज आहे मंगळवार आणि आज ह्यांची सुट्टी, त्याच्यामुळं मग म्हटलं की उशीर झाला मार्केटमध्ये तरी रुद्रांशला आणायला हे असतात. थोडी घाई झाली. आता बसचा टायमिंग तर आहे, बघूयात बस भेटली तर ठीक आहे, नाहीतर मग रिक्षाने जाऊयात. टायमिंगला कधी कधी उशिरा असती, कधी कधी लवकर जाते. फक्त 10 मिनटं उशीर झाला आणि बस गेली. तर मग आलो आम्ही आता नाक्यावर रिक्षाने आलो. तर म्हटलं चला आता इथून पण दुसरा रिक्षा भेटतोय, पण जवळ आहे, खूप लांब नाही. तर रुद्रांश वगैरे नसेल तर मग जायला काय वाटत नाही. आता निघूयात आणि भरपूर काम आहे. आता किती वाजता द्यायला काय माहीत नाही, किती वेळ लागेल. फक्त 10 मिनटं उशीर झाला आणि बस गेली. तर मग आलो आम्ही आता नाक्यावर रिक्षाने आलो. तर म्हटलं चला आता इथून पण दुसरा रिक्षा भेटतोय, पण जवळ आहे, खूप लांब नाही. तर रुद्रांश वगैरे नसेल तर मग जायला काय वाटत नाही. आता निघूयात आणि भरपूर काम आहे. आता किती वाजता द्यायला काय माहीत नाही, किती वेळ लागेल.
सो आज बनवणार आहे फ्लावरचा पराठा पण बनवणार आहे आणि भाजी पण बनवणार आहे. तर हा आहे माझा सकाळचा स्वयंपाक. तर सकाळी आज यांची सुट्टी होती, तर सुट्टी असेल तर मग थोडंसं निवांत असतं. पण आज काय झालं की आज जायचं होतं मार्केटमध्ये, थोडंसं काम पण होतं. आणि मग काय होतं की एरवी जर जायचं म्हटलं ह्यांना सुट्टी नसेल आणि रुद्रांशला पण सुट्टी नसती, त्याला फक्त रविवारी असती, तर रविवारी ह्यांना नसती. तर मग म्हटलं चला की मार्केटमध्ये जायचं आहे आणि हे रुद्रांशला आणायला होते, त्याच्यामुळं मग थोडासा उशीर लागला तरी चालत होता. त्याच्यामुळं मग आज पण लवकर उठले. सकाळचा हा स्वयंपाक बनवला, वरण भात, कणिक पण मळून ठेवली आणि आत्ता मी भाजी टाकते. तर म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत पण शेअर करूयात. मार्केटमध्ये गेले ते पण ना काय झालं की ऊन पण खूप पडलं होतं, म्हणजे आत्ताच पाऊस पण चालू होता, आजच पाऊस नाही आला फक्त, पण आज एवढं ऊन पडलं होतं. आणि मार्केटमध्ये पण आम्ही एवढं फिरलो की व्हिडिओ पण नाही काढणं झाला, अगदी थोडासाच काढणं झालं आहे. म्हणजे जो मी आता स्टार्टिंगला टाकलेला आहे ना, फक्त तेवढाच काढणं झालं आहे, कारण की मला पूर्ण ब्लॉग्स काढायचा होता, पूर्ण बाहेर व्हिडिओ काढायचा होता. पण साहित्य पण भरपूर घ्यायचं होतं, भाज्या वगैरे भरपूर काय काय आणलं ते पण मी तुम्हाला एक नेक्स्ट व्हिडिओ बनवेल, त्याच्यामध्ये सांगेल. आणि मग घरी आले. घरी यायला मला अक्षरशः 4 वाजले. तिथून आल्याच्यानंतर चहा केला आणि आत्ता करायचा आहे संध्याकाळी काहीतरी स्वयंपाक थोडाफार करायचा आहे, जास्त नव्हता करायचा कारण की मी सकाळी भरपूर गेलता त्याच्यामुळे. तर हा आहे माझा सकाळचा स्वयंपाक. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर फ्लावर आहे तो एकदम मस्त होता. तर म्हणजे कधी कधी काय होतं की खूप खराब जर असेल ना तर मग भाजीच करायला नको वाटतं, म्हणजे किडका वगैरे असेल तर. पण आजचा एकदम छान होता आणि सगळ्यात म्हणजे ह्यांना तर ही भाजी खूप आवडती आणि रुद्रांशला फ्लावरचा पराठा खूप आवडतो. म्हणजे कधी पण तो त्याला जर विचारलं ना की रुद्रांश तुला कोणत्या भाजीचा पराठा द्यायचा आहे, तर तो फ्लावरचाच म्हणतो, कारण की त्याला खूप आवडतो. आणि ह्या दोघांची पण ही भाजी आहे, ही फेवरेट आहे, मला पण आवडती, पण जास्त हे दोघांची फेवरेट आहे. तर आत्ता मी पहिलं म्हणजे सुरुवातीला जेव्हा मी स्कूलमध्ये रुद्रांश जात होता तेव्हा पराठा करत होते, तेव्हा थोडासा म्हणजे वेगळ्या पद्धतीमध्ये बनवत होते. पण आत्ता काय झालं की सुरुवातीला तो भाज्या पण नव्हता खाते आणि पराठा वगैरे तिखट असेल तर नको म्हणायचा. पण आत्ता काय होतं की आता सगळ्या भाज्या पण खातोय, त्याच्यामुळं मग आता जी मी भाजी बनवते ना, फ्लावर असो किंवा मुगाची भाजी असो, म्हणजे कोणत्या पण भाज्या आहेत ना, फक्त म्हणजे सुक्याच्या भाज्या आहेत ना, त्या सगळ्या भाज्यांचा पराठा बनवते. तर आता मी हा फ्लावरचा पराठा बनवणार आहे. एकदम सोपा आहे आणि लहान मुलांना वगैरे म्हणजे त्यांना खायला पण आवडतो, कारण की भाजी चपाती खायला नको वाटते ना, आणि पराठा खायला छान खात आहे, त्याच्यामुळं हा एक टिफिन आहे त्याचा. आणि आमची पण म्हणजे भाजी वगैरे आहे. तर मग फ्लावर मी पूर्ण फोडणी वगैरे घातली, त्या सगळं साहित्य टाकलं आणि आता छोट्या गॅसवरती ठेवते, कारण की वरण पण झालं, भात पण झालता, पण आता राहिल्या होत्या चपात्या. आणि सकाळी म्हटलं ना तर सकाळी घाई असती, म्हणजे ह्यांना पण लवकर आवरून द्यायचं असते, पण आज सुट्टी होती. सुट्टी असली की आमचं कसं असं निवांत, म्हणजे फक्त रुद्रांशला त्याच्या 10 वाजेपर्यंत जरी आवरून दिलं ना, म्हणजे 9:45 वाजेपर्यंत तरी चालतं. पण आज काय होतं की मग ह्यांच्या सुट्टी दिवशी मी रुद्रांशला असं त्याचा फक्त पराठा वगैरे बनवून त्याचं आवरून देत असते. मग राहिलेला स्वयंपाक आहे. एकतर आम्ही म्हणजे उशिराच जेवतो सुट्टी असली की, डायरेक्ट हा शाळेतनं ह्याला घेऊन आल्याच्या नंतर जेवतो. आणि मग आज काय होतं की सुट्टी होती ह्यांची म्हणून पण मला मार्केटमध्ये जायचं होतं. मार्केटमध्ये गेले ना काय होतं, कारण की किती नाही म्हटलं तरी उशीर होतो. आणि आज मला जायचं होतं बसनी. बसनी गेलं तर म्हणजे डायरेक्ट तिथं बस आहे आणि रिक्षाने जायचं म्हटलं तर रिक्षा बदलून जावं लागत आहे. म्हणून मला आवरायचं होतं की बसच्या टायमिंगपर्यंत 10 वाजता बस असती, कधी 9:45ला असती, कधी 10:30ला असती, म्हणजे त्याचा काही नियमच नाही. गेल्या गेल्या महिन्यामध्ये आम्ही गेलतो तेव्हा आम्ही अगोदरच गेलतो, म्हणजे रुद्रांशला हे स्कूलमध्ये सोडायच्या अगोदरच मी गेलते. तर तेव्हा आम्हाला कमीत कमी अर्धा पाऊण तास वेट करावा लागला गाडीचा, तेव्हा कुठं गाडी आली. आणि आज नेमकं म्हणजे हे फक्त त्याला शाळेत सोडून आले. शाळेत सोडायला काही नाही, फक्त 5 मिनटं लागत आहे जायला, 5 मिनटं यायला 5 मिनटं. एकटं जर असेल तर 6 मिनटात जाऊन पण येणं होतं आहे, म्हणजे असं काही खूप जास्त लांब नाही. पण म्हटलं की हे शाळेतनं सोडून आल्याच्यानंतर जाता येईल. तर तेवढ्या टायमिंगमध्ये फक्त 10 मिनटं झाले. म्हणजे आम्ही बस स्टँड स्टॉपला जाऊस तर आत्ता विचारलं तिथं शॉपवाल्यांना की बस गेली का, तर ते म्हटले आत्ता 10 मिनटं झालं. म्हणजे असं होतं, लवकर जाऊन बसलं तर नाही लागत आहे आणि उशीर झाला तर अगोदरच जाते. तर मग आम्ही रिक्षाने गेलो जाताना, एक रिक्षा बदलला आणि मग नंतर खरेदी करत करतच गेलो. दुसरा काही रिक्षा वगैरे नाही बदलला, कारण की डायरेक्ट मार्केटच लागतं, शॉप वगैरे लागत आहे त्याच्यामुळे. आणि मग नंतर येताना भरपूर खरेदी झाली आणि गाडीचा टायमिंग होता, म्हणजे डायरेक्ट आमचं खूप लांब पडतं, त्याच्यामुळे मग गाडीचा टायमिंग असल्यामुळे मग आम्ही गाडीसाठी थांबलो आहेत. आज पण तसं झालं, जेव्हा खूप म्हणजे फिरतोय खूप जास्त वेळ आणि गाडीच्या टायमिंगला जातो ना, तेव्हा त्या टायमिंगला पण गाडी येत नाही. आज पण तसं झालं, आम्हाला तिथं पण 1-1.5 तास थांबावं लागलं. 1-1.5 तासांनी पण ती पण गाडी नाही भेटली, दुसऱ्या गाडीने गेलो, तिथून पण गाडी बदलण्यात आली. म्हणजे आज तर इतका वैताग आलता आणि एकतर व्हिडिओ पण काहीच नाही झाला. तर म्हटलं चला ही सकाळची रेसिपी आहे ती तुमच्यासोबत शेअर करूयात. तर मग हा आहे पराठा, फ्लावरचा पराठा. आम्ही म्हणजे प्रत्येक जेवढ्या आता मी सुक्या भाज्या शक्यतो सुक्याच भाज्या बनवते आणि ज्याच्यामध्ये अगोदर मी जी हरभऱ्याची डाळ टाकत होते ना, आता ह्या भाजीमध्ये नाही, दोडका असेल किंवा पत्ताकोबी असेल तर ती डाळ आता अगोदर टाकत नव्हते, कारण की पराठा व्यवस्थित येत नव्हता. त्याच्यामुळे आता ती डाळ आहे ती पण टाकते, तरी पण पराठा छान येतो. पण आजचा काय झाला, थोडासा करपला माझ्याकडनं, थोडीशी घाई होती त्याच्यामुळे तसं झालं असेल. पण टेस्टला रुद्रांशला खूप आवडला. मला स्कूलमधून आलं की म्हटलं मम्मी मला पराठा खूप आवडला. घाईघाई असले की थोडंफार म्हणजे कधी कधी करपतो एखादी चपाती पण. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग्स कसा वाटला, हा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा.